pandharpurहून विठ्ठलाची मूर्ती फक्त एकदाच नाही तर अनेक वेळा हलवण्यात आली होती. पहिल्यांदा पंधराशे तेरामध्ये निजामशाह आणि आदिलशाह यांनी महाराष्ट्रावर हल्ले चालू केले होते. तेव्हा या विठ्ठलाच्या मूळ मूर्तीला काही धक्का लागू नये म्हणून विजयनगरचा राजा कृष्णदेवराय यांनी विठ्ठलाची मूर्ती विजयनगरमध्ये नेली. त्यानंतर पंधराशे तीसमध्ये जेव्हा निजामशाह, आदिलशाह आणि कुतुबशाह या तिघांनी मिळून विजयनगरवर हल्ला केला, विजयनगर लुटायला सुरुवात केली, तेव्हा अशा कठीण परिस्थितीमधून संत एकनाथांचे आजोबा संत भानुदास यांनी ती मूर्ती पुन्हा pandharpurमध्ये आणली आणि हे सगळं स्वतः भानुदासांनी आपल्या अभंगामध्ये लिहून ठेवलंय. त्यानंतर सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना आव्हान देण्याच्या हेतूने सगळ्या मंदिरात जाऊन तोडफोड करत होता, देवांच्या मूर्ती भग्न करत होता. तेव्हा pandharpurची विठ्ठलाची मूर्ती सोलापूरमधल्या म्हाडामध्ये नेली. अफजल खानच्या वधानंतर ती पुन्हा pandharpurला आणली गेली. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये औरंगजेबाने दक्षिण भारतावर कब्जा करून आपलं साम्राज्य उभं केलं होतं. त्यामुळं पुन्हा vitthal मूर्ती pandharpur जवळच्या देगावमधल्या पाटलाच्या विहिरीत नेऊन ठेवली. सगळं संकट दूर झाल्यानंतर मूर्ती परत pandharpurला आणली गेली. पण pandharpurच्या दोन बडव्यांनी ही vitthal मूर्ती चोरली. पुन्हा ती काही करून मंदिरात बसवली. त्यामुळं इतके वेळा मूर्ती मंदिरातून हलवली गेली, पुन्हा बसवली गेली किंवा मूर्तीला हानी पोचवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला होता.